हॅलो फ्रेंड्स, सो या व्हिडिओमध्ये आपण कॅप राऊंड टूमध्ये जे काही बी एम एसचे नवीन कॉलेजेस आले आहेत सो ते बघणार आहोत. सो सर्वात आधी जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर तुम्हाला कॅप राऊंड टूमध्ये चॉईस फिलिंग करून घ्यायची असेल, जेणेकरून तुम्हाला कॅप राऊंड टूमध्ये नम शंभर टक्के ही जी सीट आहे ती मिळून जाईल. सो त्याच्यासाठी तुम्हाला seven two one nine five nine two zero six five या नंबरवर मला मेसेज करायचा आहे व्हॉट्सअपवर. तुम्हाला पेड चॉईस फिलिंग करून दिली जाईल, जेणेकरून तुम्हाला शंभर टक्के कॉलेज लागण्याचे चान्सेस वाढणार आहेत. ओके, सो लवकरात लवकर मेसेज करा किंवा डायरेक्ट कॉलही करू शकता. ठीक आहे. सो आता बघा, मागच्या वर्षी मागच्या राऊंडपेक्षा ह्यावेळेस टोटल कॉलेजेस हे वाढलेले आहेत, कारण सीट देखील वाढल्या आहेत आणि त्याच्यामुळे तेच आपण कॉलेजेस बघणार आहोत. ओके, सो सर्वात फर्स्ट आहे गव्हर्मेंटमध्ये. सो गव्हर्मेंटमध्ये कसं आहे की ऑलरेडी बावीस कॉलेजेस होते. ओके, सो फर्स्ट राऊंडमध्ये चार कॉल दोन कॉलेजेस तिथे आलेले नव्हते, राईट. पण आता ते जे दोन आहेत त्याच्यापैकी एक कॉलेज आलेलं आहे, ते आपण म्हणू बघू शकतो, ते म्हणजे अकोलाचं कॉलेज. हे फर्स्ट राऊंडला नव्हतं, तर आता हे आलेलं आहे. सो आपण इथे जागा बघू शकतो की टोटल जागा जागा ज्या आहेत साठ आपल्यासाठी शिल्लक आहेत. ओके, म्हणजे या राऊंडमध्ये या जागा फिल होऊन जातील. ओके, म्हणजे आता बघा, ज्यांना ज्यांना गव्हर्मेंटमध्ये मिळायचं होतं, ठीक आहे, थोडेसे रँकनी कमी होते, तर त्यांना शंभर टक्के या राऊंडमध्ये गव्हर्मेंट मिळू शकतं. पण ते केव्हा, जेव्हा त्यांची चॉईस फिलिंग प्रॉपर असेल. तो तुमची चॉईस फिलिंग ही तुम्हाला ठरवायची आहे, कुठून करायची आहे आणि कशी करायची आहे. जर तुम्हाला परफेक्ट पाहिजे असेल तर आम्हाला लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा. ओके, then आता बघूया आपण सेमीचे कॉलेजेस. ओके, बी एम एसचे. सो सर्वात फर्स्ट आपण बघूया हे जे कॉलेज आहे, सो हे आता आलेलं आहे. ठीक आहे, सो इथे बघू शकतो आपण, इथे थ्री वन नाईन झिरो नंदुरबारचं कॉलेज आहे, हे आलेलं आहे. ओके, सो नवीन आहे हे कॉलेज. सो याच्या seats देखील आपण बघू शकतो, टोटल सत्तर seats या तिथे अवेलेबल आहेत, राईट. बघा, कॉलेजेस वाढले म्हणून सीटसुद्धा वाढल्यात. ठीक आहे, नंतर अजून आहे एकतीस चौऱ्याण्णव म्हणून पिरेन्स doctor Vikhe Patil memorial Ayurvedic school Ahilyanagar. Yes, आलेला आहे. याच्या देखील सीट आहेत, टोटल सत्तर seats आहेत. ओके, त्यानंतर एकतीस पंच्याण्णव doctor N J Phulbuddhe Ayurvedic college Ahilyanagar. Yes, याच्या देखील seats आहेत तेच. त्यानंतर एकतीस सत्त्याण्णव Shobha Babar Ayurvedic medical college hospital Gardi Sangli. याच्या देखील आपण seats बघू शकतो, शंभर टक्के बाकी आहेत अजून फिल होण्याच्या, राईट. त्यानंतर बघू शकतो आपण की Jupiter, okay, Jupiter Ayurvedic college Nagpur हे आलेलं आहे, जे मागच्या राऊंडमध्ये नव्हतं आलं, बरोबर. सो हे सुद्धा बाकी आहे. त्यानंतर आपण इथे बघू शकतो Takshashila Ayurvedic college Washim. Okay, so हे देखील आलेलं आहे, जे राऊंड वनमध्ये नव्हतं, ठीक आहे. त्यानंतर बघू शकतो की बत्तीस पंच्याऐंशी Antyodaya institute of medical science, okay, Nagpur हे सुद्धा आलेलं आहे. ओके, नवीन कॉलेजेस. त्यानंतर बत्तीस शहाऐंशी, ओके, श्रीमती शालिनीताई मेघे आयुर्वेदिक कॉलेज भंडारा, ओके, हे देखील नवीन कॉलेज आहे. ओके, बत्तीस सत्त्याऐंशी बघा, C S Ayurvedic medical college hospital Gondia हे सुद्धा नवीन कॉलेज आहे. ओके, याच्या seats बघा, बेचाळीस seats आहेत. ओके, त्यानंतर बत्तीस अठ्ठ्याऐंशी Supriya Ayurvedic college hospital and research centre Nagpur. Okay, so हे देखील बेचाळीस नंबरचं कॉलेज आहे, सॉरी बेचाळीस सीटवालं कॉलेज आहे. त्यानंतर बत्तीस एकोणनव्वद श्री समर्थ आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज अकोला, सो हे सुद्धा नवीन कॉलेज आहे, याच्यासुद्धा सत्तर seats बाकी आहेत. नंतर आपण इथे बघू शकतो की अजून हे जे आहे खालचे seats बघा, B S P M Dhanvantari Ayurvedic college Latur हे सुद्धा आलेलं आहे, जे मागच्या वेळेस नव्हतं आलं. ओके, त्यानंतर thirty three sixty six Prafulla Patil Ayurvedic college Parbhani आलेलं आहे. ओके, याच्या देखील सत्तर seats बाकी आहे, नवीन कॉलेज आहे. सो त्यानंतर thirty three sixty eight, okay, so Shantidevi Ved Prakash Patil हिंगोलीचं college आहे आणि याचे टो टोटल सीट सत्तर रिकाम्या आहेत. सो असं जर आपण बघितलं तर प्रत्येकाच्या सत्तर आणि बेचाळीस अशा जर seats बघितल्या तर टोटल seats ह्या वाढलेल्या आहेत त्यामुळे, आणि आपले चान्सेस हे सुद्धा शंभर टक्के वाढले आहेत. फक्त आपल्याला choice filling प्रॉपर करायची आहे. ओके, आता कॅप राऊंड वनसारखे तुम्ही प्लीज मिस्टेक नका करू. तुमचे चान्सेस जर आमच्याकडून choice filling केली तर ते एकदम आणि एकदम इन्क्रीजच होणार आहे, ते डिक्रीज होणार नाही बिलकुल. ओके, सो एकदम वाईजली चूज करा चॉईस फिलिंगसाठी लिस्ट. ओके, काही अडचण असली तर मला विचारा, व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवर आहे how to do choice फिलिंगचा. Okay, जर choice filling जमत नसेल तर मला तुम्ही कधीही मेसेज करू शकता. ओके, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलच्या बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.